हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. Mrs foujiworldच्या नवीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर याआधी आता पॅकिंगचे आणि सगळे व्लॉग तुम्ही बघितले. या आधीच्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही क्वार्टर सोडून निघालो होतो स्टेशनवर येण्यासाठी.
ये के आधी आधी ये के
तर आता वाजले 5:30 आणि आम्ही स्टेशनवरती पोचलो आहोत.
आधी.
6 वाजता ट्रेन येणार होती आमची आणि ही बघा आमची ट्रेन आलेली आहे. कारण तर खरं तर ना ट्रेन इथेच येते, 5-5:30 वाजता लागलेलीच असते आणि आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा या ट्रेननी लागलेलीच असते ट्रेन. तर ट्रेन ऑलरेडी लागलेली आहे आणि अलविदा अजमेर म्हणत आम्ही आता ट्रेनमध्ये बसणार आहोत. तर आता म्हणलं की हा अजमेरमधला लास्ट आणि बेस्ट असा व्लॉग असणार आहे, म्हणून मग तुमच्यासोबत पण शेअर करावा. तर खरं तर खूप लेट झाला आहे. उद्या 1 महिना होईल आम्हाला येऊन पोहोचून. आज तिथून निघून म्हणजे हा व्लॉग शूट करून आज बरोबर 1 महिना झाला. आज 13 तारीख आहे, आम्ही 13 तारखेलाच निघलो होतो, 13 एप्रिलला. आज 13 मे आहे. तर समजू शकता थोडंसं गावाकडे आल्यानंतर वेळ मिळत नाही, काम जास्त असतं किंवा बाकी पण जबाबदारी असतात, त्यामुळे मग एडिटिंगला वेळ मिळत नव्हता. आज म्हणलं की करायचंच एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर करून पाठवायचं. तर बरोबर 6 वाजून 14 मिनिटांनी आमची ट्रेन निघाली. तर आमचा बरोबर 24 तासाचाच प्रवास असणार आहे. आज सकाळी 6 वाजता निघालं की उद्या सकाळी 6, सव्वा सहा वाजता आम्ही कराडमध्ये पोहोचू. तर कराडमधून मग आम्हाला जवळ पडतं म्हणून आम्ही मिरजमध्ये नाही उतरत नाही, मग पुढं येऊन परत उलटं यायला लागतं. त्यामुळे मग आम्ही कराडलाच येतो नेहमी. कराडमध्ये उतरून भेटायला मग बसनी जातो किंवा मग असं जसं जमेल तसं. तर चला आम्ही निघालो Finally, राजस्थान सोडतोय. तर थोड्याशा मिश्र अशा भावना आहेत. तर खुशी पण आहे की गावाकडे जातोय, पण थोडंसं सॅड पण वाटतंय, क्वार्टर सोडून जातोय आणि 4 वर्षाच्या ज्या पण काही आठवणी आहेत त्या सोबत घेऊन जातोय. तर ते म्हणतात ना, गेले ते दिवस राहिले फक्त आठवणी, असं म्हणत आता आम्ही अहमदाबादमध्ये पोचलोय. तर अहमदाबादमध्ये आयुषला काहीतरी घ्यायचं होतं, बिस्किट वगैरे. तर बिस्किट नव्हतं माझ्याकडे, फौजी झोपले होते आणि सुट्टे पैसे नव्हते, 20च रुपये होते. मग म्हणलं की काहीतरी घेऊ, पण 20 रुपयाला काहीच नव्हतं स्टेशनवरती, सगळे 30-35 रुपयाचेच पुढे होते. मग त्याला मग मी विचारलं, मग चिप्स घ्या म्हणलं आयुष, चिप्स घे म्हणलं. मग मी एक चिप्सचं पॅकेट घेतलं आणि नंतर मग फौजी उठल्यानंतर फौजीनी मग ज्यूस वगैरे आणला. तर थोडा इथे जास्त वेळ ट्रेन थांबते अहमदाबादमध्ये, मोठं स्टेशन असल्यामुळे. तर चला आता आम्ही दोघं तिघंजण चिप्स एन्जॉय करणार आहोत, कारण फौजी झोपलीत, मी, आधी आणि आयुष. चला तर लंच करून झाला होता आमचा मगाशीच. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही बाहेरचं जास्त काही खात नाही. घरातून जे पण चिवडा लाडू वगैरे बनवून आणलं होतं तेच बनवून आणलेलं तेच खाल्लं. आणि थोडंसं मग जिरा सोडा वगैरे फौजीने आणला उठल्यानंतर, पाणी पण आणायचं होतं. तर आता फौजींना उठवले, कारण 20 मिनटं ट्रेन थांबते अहमदाबादमध्ये. तर मोठे मोठे 1 2 3 स्टेशन आहेत, तिथे जास्त वेळ थांबते, बाकी 2 मिनटं 3 मिनटं अशीच थांबते, मग उतरता येत नाही. त्यामुळे मग मोठं स्टेशन आलं की आम्ही काय जे काय घ्यायचं ते घेतो. तर चला आता गावाकडचा सफर सुरू झालेला आहे.
नको त्याला, तू पे अगोदर.
तोंड तोंड लावून.
इकडे दे. कसं झालं आमचं. एवढी गरमी आहे ना, हालत खराब झाली गरमी ट्रेनमध्ये. आता आम्ही पोचले अहमदाबादमध्ये. ते 20 मिनटं ट्रेन थांबते. थोडंसं पी बाळा.
कतेच नको बाबा, असला
थोडंसं.
असला.
कोल्ड्रिंक आणा म्हणलं, पप्पाने आणलाय जिरा सोडा.
जिरा सोडणं हालत खराब होते लय जोरात. स्प्राईट पण घेऊन जात नाही.
आमच्या मोबाईलची बॅटरी झाली खतम. आता बघूया पुढे कंटिन्यू करूया. पापा को दे, पापा को. आय ग, मला मला मला. Thank you. बस आहे तू का? तू का आता? काम चालू. फास्ट चाललाय टाईम आता, जसं जसं मुंबई जवळ येईल तसं. मग अशी 2 वाजले की 4 वाजले. तर आता संध्याकाळी सनसेटचं टाईम झालेला आहे आणि व्ह्यू खूप छान होता, म्हणून मग माझा काही मोह आवरलं नाही. म्हणलं की थोडासा व्हिडिओ शूट करूया, म्हणून मग हा व्हिडिओ शूट केला. तर तितकासा अजून सनसेटचा टाईम झाला नव्हता, थोडंसं अजून सूर्य वरच होता, त्यामुळे फ्लॅश पडत होती जास्त. पण हा व्ह्यू खूप छान होता, मोबाईलमध्ये जरी शूट व्यवस्थित झाला नसला तरी. तर आता वाजले रात्रीचे 8 आणि आम्ही मुंबईमध्ये एंट्री केलेली आहे. Finally महाराष्ट्रात पोचलो आहोत.
आता वाजले 8:30 आणि म्हणलं की आता जेवून घेऊया. तर तुम्ही आता या आधीच्या व्लॉगमध्ये, निघतानाच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तर शेजारच्या दिदीने आम्हाला लंच आणि डिनर बनवून, पराठे बनवून दिले होते. त्यामुळे मग आम्ही आता तेच खाणार आहे आणि लाडू वगैरे पण आहे, तेच खाणार आहे. आता आम्ही बाहेरचं काहीच घेतलं नव्हतं, कारण ना मागच्या सुट्टीच नाही जाताना आम्ही बिर्याणी घेतली होती, व्हेज बिर्याणी, आणि ती दोन्ही म्हणजे जवळजवळ आम्ही 300 रुपये खर्च केले आणि दोन्ही बिर्याणी खराब झालेल्या होत्या. त्यामुळे शक्यतो आम्ही बाहेरचं खाणं अवॉइड करतो आणि अशा ट्रेनमध्ये तर अजिबातच घेत नाही, कारण ते चांगलं नसतं माहिती आहे. त्यामुळे आता मग आम्ही जेवण करून घेतो मस्त. आणि आता हा व्लॉग मी इथेच एंड करते, कारण पुढे शूट करता येते की नाही माहीत नाही, कारण बॅटरी पण संपत आली. सकाळी पहाटे पहाटेच आम्ही पोहोचणार आहोत.
आता आम्ही Finally कराडमध्ये पोहोचलेलो आहोत.
तर आम्ही
ते आहे आमचं लगेज, थोडंफारच आहे, जास्त काही नाही. आयुष बघा किती खुश झालं. चला तर मग हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, thanks for watching.
Take care, tata.
पुन्हा भेटूया आता गावाकडचे छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय. आधी से बाय बाय.
Bye.
उतरलास का करूया? आधी आधी बाय कर. आधी बाय. आधी आधी
Bye.
Bye. हां, बाय बाय.